आज भाजपाकडून अहमदनगरमध्ये डॉक्टर सुजय विखे हे जे आहेत ते उमेदवारी अर्ज करणार आहेत आणि सकाळपासून त्यांनी शहरातील जे सगळे महापुरुष आहेत त्यांच्या पुतळ्याला पुष्पहार घालून गावातील ग्रामदैवत आहे विशाल गणपतीची आरती केलेली आहे. ते स्वतः माझ्यासोबत आहेत. काय सांगाल, आज तुम्ही आज उमेदवारी अर्ज करायला भरण्यासाठी दाखल करण्यासाठी जात आहे?
नाही, एक फार वेगळा आनंद होतो आहे या ठिकाणी. मला भारतीय जनता पार्टी आणि शिवसेना मित्र पक्षाचे सर्व नेत्यांच्या मनापासून आभार मानायचे आहेत. या जिल्ह्यातले सगळे आमदार, पालकमंत्री या सगळ्यांच्या मनापासून आभार मानायचे की त्या ठिकाणी उमेदवारीसाठी त्यांनी माझं नाव सूचित केलं. या ठिकाणी नाव सूचित झाल्यानंतर जे काही समन्वय बैठका आम्ही घेतल्या त्यामध्ये आम्ही सेना, भाजप आणि सगळ्या मित्रपक्षांच्या कार्यकर्त्यांमध्ये समन्वय घडवण्यामध्ये यशस्वी झालो आणि मला वाटतं की आज हे समन्वय घडून अर्ज भरण्याचा एक वेगळा आनंद त्या ठिकाणी मला वाटतो.
ज्यावेळेस तुमची उमेदवारी अर्ज दाखल झाला त्यावेळेस विद्यमान खासदार नाराज झाले, त्यांनी त्यांच्या मुलांनी अपक्ष उमेदवारी भरण्याचं आव्हान समोर आहे. आज ते दिसत नाही, काय सांगाल, त्यांची नाराजी दूर झाली किंवा ते उमेदवारी अर्ज भरण्याच्या वेळेस येतील?
नाही, आता त्या ठिकाणी माननीय दिलीप गांधी साहेब हे ज्येष्ठ नेते आहेत, 3 टर्म खासदार राहिलेले आहेत. एक मुलगा या नात्याने आणि एक भाजप च्या कार्यकर्ता म्हणून त्या ठिकाणी त्या पक्षाच्या नेतृत्वाला मला भेट देणं गरजेचं होतं. त्या ठिकाणी मी गेलो, मी त्यांचे आशीर्वाद घेतले आणि त्या ठिकाणी त्यांना विनंती केली की तुम्ही या ठिकाणी फॉर्म भरायला या. मला पूर्णपणे अपेक्षा आहे की ते येतील आणि भविष्यामध्ये आपली जबाबदारी ही आहे की आपण मन धरणीचा प्रयत्न केला पाहिजे, तो मी प्रामाणिकतेने केला. याच्यापुढं आज इलेक्शन लागले, 20 दिवस राहिलेले आहेत. आता आपली जबाबदारी आपण पार पाडलेली आहे. आता पक्षाने जी जबाबदारी दिली ती पार पाडायची वेळ आली.
3.5 वर्षापासून आपण मतदारसंघात फिरता आहे, मात्र जेव्हापासून भाजपची उमेदवारी जाहीर झाली तेव्हा वेगळा अनुभव काय तुम्हाला?
अगोदर जेव्हा मी अपक्ष म्हणून प्रचार करत होतो माझ्या सभेला 3000 लोक असायचे. आज पक्षाचा प्रचार जेव्हा संघटना म्हणून करतो तेव्हा सभेला 25,000 लोक झाले. तर हा सगळ्यात मोठा फरक आहे की संघटना आणि त्या ठिकाणी त्या संघटनेच्या प्रत्येक पक्षाच्या नेत्याला मानणारा एक आपला वर्ग आहे. शिवसेनेचा एक वेगळा वर्ग आहे, भाजपचा एक आहे, रासपाचा आहे, RPIचा आहे आणि फार मोठं संघटन या ठिकाणी मला या जिल्ह्यामध्ये त्यांचं पाहायला मिळालं. आणि मागच्या 5 दिवसामध्ये झालेल्या सभेच्या गर्दीतून ह्या संघटनामध्ये किती ताकद आहे हे दिसून आलेली आहे.
समोरचा उमेदवार जो आहे तुमचा प्रतिस्पर्धी राष्ट्रवादीचा, त्याच्याकडे तुम्ही कसं आव्हान म्हणून बघतात?
काय नाही, निवडणूक काय ते असले कोणी असले तरी शेवटी समोरचा उमेदवार काय करू शकतो किंवा काय करेल किंवा कसा असेल यापेक्षा आपण युतीचे उमेदवार आहोत, लोकांपर्यंत आपल्याला विकासाची भूमिका पोच करायची आहे. आता समन्वय बैठकींमध्ये आरोप प्रत्यारोप भरपूर झाले, कारण की तो खुलासा करणं गरजेचं होतं. पण यापुढं माझं प्रत्येक भाषण हे फक्त आणि फक्त या नगर जिल्ह्याच्या विकासाच्या दृष्टिकोनातून शहर असेल, ग्रामीण भाग असेल, या लोकांना, युवकांना, सर्वसामान्य लोकांसाठी मी काय करणार आहे एवढंच मी बोलणार.
खरं तर थोड्याच वेळात तुम्ही उमेदवारी अर्ज दाखल करणार, हजारोंच्या संख्येने जिल्हाभरातून कार्यकर्ते येत आहेत, लोक येत आहेत, मात्र या सगळ्या गर्दीमध्ये कोणाची कमी आहे?
नाही, त्या ठिकाणी माझे आजोबा.